नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस. बाजार समिती ओसा या ठिकाणी आवक आठशे पाच क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. निलंगा या ठिकाणी आज आवक पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सर्वसाधारण चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार तीनशे बेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आठ हजार तीनशे एक क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.